ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बाकी येईल वेळ.
जरा सगळे पुढे या.
पूजा करा.
सध्या इलेक्शनचं वातावरण चालू आहे. परवा आपण आम्ही एक मीटिंग
आणि महेश कोटेजी होते, ताई येणार होते, कार्यक्रम घेतला साहेब त्या दिवशी. त्याप्रमाणे आज जमलेले आहेत. त्याच्यानंतर बूथ कमिटीची मिटिंग त्याच लॉजमध्ये घेतली. काम करावं लागणार आहे. प्रत्येक घर घर फिरून प्रत्येक गोळा यादी चेकिंग हे निमित्त आहे, स्लिप वाटण हे निमित्त आहे, पण त्या नियमाने प्रत्यक्षात मतदारसंघ आपला संबंध येत आहे. आणि आतापर्यंत साहेबांनी काय काम केलं हे आपल्याला सांगावं लागणार आहे. त्यांनी शहर उत्तरच्या आमदारामध्ये किंवा कोण बी करू दे, एक नळाची तोटी बसवली किंवा एक पेटाची गर्दी काढलेली आहेत आतापर्यंत. साहेबांचे कामं आपण सांगितलं पाहिजे. आपल्या सोलापूर जिल्ह्यासाठी युनिव्हर्सिटी आणली, साहेबांनी काय केलं सत्तर वर्षात काय, हे आपण कार्यकर्त्यांनी ठासून प्रत्येक घरात आणि वा जाऊन आपण सांगितलं पाहिजे, आपल्या मोहल्ल्यात सांगितलं पाहिजे. खूप कमी युनिव्हर्सिटी आणले, एनटीपीसी आणले, सरांचं काम आहे साहेबांचे कामं सांगायला. आणि प्रणितीताई तर काय, प्रणितीताईबद्दल तर बोलायचंच नाही. सकाळ उठून संध्याकाळपर्यंत लोकांचे काम करायचं तर ध्यास आहे त्यांना. त्यामुळं सोलापूरची लेक प्रणितीताई शिंदे, सोलापूरची लेक प्रणितीताई शिंदे, आपण प्रचार करायचा, मोठ्या प्रमाणात प्रचार करायचा. आणि या भागातल्या कार्यकर्त्याला सांगतो आणि या तालमीचं मी महत्व सांगतो साहेब. स्वातंत्र्य काळापासून तिथून बाबराव सगळे मिटिंग काँग्रेसचे या ऑफिसमध्ये इथं पहिला होत होते. आपण आता मैदानात बाहेर घेऊन आले तर, पण याचं वैशिष्ट्य आहे, स्वातंत्र्य काँग्रेसचे मिटिंग याच तालमीत झाले आणि तालमीचं वैशिष्ट्य आहे इथं काँग्रेस प्रेमी जास्त आहे, पण नुसतं प्रेमी जास्त असून आपण चालत नाही. आपण काम करा, आग्रहाची विनंती आहे.
आणि लोकांना आवाज सांगा प्रणितीताईचं काम काय, कार्यसम्राट प्रणितीताई आहे. त्यामुळे लोकांना कामं सांगा. अजून एकदा काँग्रेस पक्षाला बहुमताने निवडून द्या. सोलापूरची लेक प्रणितीताई शिंदेचा माझे दोन शब्द संपले.
आता सध्या अशी परिस्थिती देशाची वाटचाल चालू आहे की पुढे येणार हुकुमशाही येणार का लोकांची सेवा करणारी सत्ता येणार, हे आपण सर्वजण ठरवायचं आहे. मी एवढं वर काय जात नाही. खाली आपल्या सोलापूरसाठी, आपली सोलापूरची लेक, सोलापूर स्थायिक असलेली, सोलापूरसाठी झटणारी, ज्यांनी आपल्या सोलापूरच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये मुळामुळात काम केलेले, काही काम असू दे, औषध उपचार असू दे, कुणाचा अडीअडचण असू दे, दवाखाना असू दे किंवा काही अडचण असू दे, लग्न कार्य असू दे, मयत असू दे, सगळीकडे धावून जाणारी आपले सोलापूर जिल्हे सुशील प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे हे आता लोकसभेच्या विधानसभा लोकसभेच्या उमेदवार म्हणून, काँग्रेसचे उमेदवार म्हणून आपल्या समोर उभे आहेत. आपण आपण जे काही करणार आहेत दोघांमध्ये आपण तुलना करून हे गोष्ट करायची आहे. उगा ह्यांनी हे जातीवादी काय आहे, ह्यांनी असं करताय म्हणून आपण शिक्का मारायचा नाहीये. आपल्याला एकच विनंती करतो, कारण हे निवडणूक जी आहे एकदम महत्वाची आहे. आपण आपल्या सोलापूरला निवडून देणार का बाहेरच्या माणसाला निवडून देणार? बाहेरच्या माणसाचा अनुभव माळशिरस तालुक्यामध्ये सगळ्यांना आलेला आहे. माळशिरस तालुक्यामध्ये जे काही ज्येष्ठ लोक आज बाहेर पडले त्यांना कंटाळूनच बाहेर पडले. माझ्या माहितीप्रमाणे साहेब, मी चेंबर ऑफ कॉमर्सचा संचालक आहे. माळशिरस नाही हुकुमशाहीच्या मार्गावर जाणारा माणूस आहे, अरेरावी माणूस आहे. समोर आले की कुणाला बोलू देणार नाही. आमच्या चेंबर ऑफ कॉमर्समध्ये तिथे जवळजवळ पंचवीस व्यापारी आले होते. बाय चान्स मी तिथं होतो. तिथं बोलता बोलता हे सगळे गोष्टी सांगितले. मग मग मी म्हणलो, मी जर कुणाला काय सांगितलं सांगायला गेलं की काँग्रेसवाला आहे तसं सांगताय असं बोले. मी प्रत्येकाला विनंती केली की आपण प्रत्येक दुकानात जावा, आपण कोण आहे हे पहिलाच सांगा. मग ते आपल्या सर्वांसाठी एवढं काम करीत करतील अपेक्षा आहे, कारण मी त्यांना लहानपणापासून ओळखतो. कुणाच्याही कामाला तरी नाही आहे शब्द नाही, तिथं कोण मध्ये मेडिएटर नाहीये, सरळ द्यायचं काम करून यायचं. प्रकाशवाल्याला घेऊन गेलं तर काम होणार नाही, तुम्ही स्वतः गेले की शंभर टक्के काम होणार. हे त्यांचे कामाची एक एक प्रथा आहे की त्यांनी जेणेकरून होईल तेवढं होईल जास्तीत जास्त लोकांचे संपर्क साधतात, स्वतः जातात, स्वतः काम करतात. आज सुद्धा ते आज ह्या महिनाभरात, महिना दीड महिनाभरात त्यांनी सोलापूर शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचले. जवळजवळ सोलापूर हे मतदारसंघ सात तालुक्याचं असून एवढं मोठं मतदारसंघामध्ये सकाळी सातला बाहेर पडले की रात्री अकरा पर्यंत त्यांनी.